नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. MCHI क्रीडा आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान या संस्थांच्या वतीने ठाणे शहरामध्ये 22 तारखेपासून रासरंग हा आयकॉनिक दांडिया इव्हेंट रंगणार आहे. दररोज किमान 10 ते 15 हजार गरबाप्रेमी या ठिकाणी येतील आणि रास गरब्यावर ठेका धरतील, असं या निमित्ताने श्री जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. रासरंगच्या आता तयारीवर शेवटचा हात फिरवणं चालू आहे आणि गरबाप्रेमींमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. अगदी पहिल्या दिवशीपासूनच गरबाप्रेमींनी या ठिकाणी तिकिटासाठी मोठ्या प्रमाणात उत्सुकता दाखवली असल्याचं श्री जितेंद्र मेहता सांगतात.
ते मुंबई ठाणा नाही, पण पूर्ण महाराष्ट्राच्या मोठा गरबा महोत्सव आहे. ते गरबा महोत्सव आमदार एकनाथ शिंदे साहेबच्या फर्स्ट डेपासून सपोर्ट आहे. त्याच्या आशीर्वादाने, सपोर्ट आणि गायडन्समुळे हे एवढा वरिष्ठ स्तरावरती पोचलेलं आहे की आज रासरंग ठाणा एक मोठी ब्रँड आहे. ठाण्याच्या जो इमेज एनहान्सिंग करायचा आमचा प्रयत्न होता, त्याच्यामध्ये आम्ही सफलतापूर्वक हे कार्यक्रमाला आम्ही सफल केलेलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने आणि पाठिंब्याने यावर्षी रासरंग हा अधिकाधिक उत्साहाने आयोजित होतो आहे. हिंदी त्याचप्रमाणे गुजराती सिनेसृष्टीतील अनेक मान्यवर कलावंत या ठिकाणी परफॉर्म करतील आणि आपली कला सादर करतील. त्यांच्या तालावर, त्यांच्या ठेक्यावर गरबाप्रेमी या ठिकाणी येऊन आपला ताल धरतील, असं देखील यावेळी श्री जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. यंदा पावसाचा अंदाज आहे आणि त्यामुळे या ठिकाणी लाकडाचा 1 लाख स्क्वेअर फुटांचा मोठा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला आहे. या प्लॅटफॉर्मवर गरबाप्रेमी आपले गरब्याची कला सादर करतील आणि आनंद लुटतील, असा विश्वास देखील श्री जितेंद्र मेहता यांनी व्यक्त केला आहे. या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून CCTV आणि सुरक्षा रक्षकांचं मोठं जाळं असेल, अशी माहिती देखील श्री जितेंद्र मेहता यांनी दिली आहे.
नेहमीप्रमाणे 12 ते 15 हजार दांडिया प्रेमी, म्हणजे यंगस्टर्स, थोडे मग वरिष्ठ नागरिक असे नेहमी येणार 10 दिवसपर्यंत. म्हणजे 1.5 लाख माणसांनी व्हिजिट करणार 10 दिवस. माहिती आहे, हे टाईम पावसाच्या तर थोडा थ्रेट आहे, तर आम्ही 1 लाख स्क्वेअर फूटच्या वुडन प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. एंट्रीमध्ये पण एकदम पूर्ण व्यवस्था आहे. 150चे जादा सिक्युरिटी गार्ड, बाउन्सर, CCTV सगळ्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे ते पावसा आला तरी पण तुम्ही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय किचड नाही होणार. एकदम व्यवस्थित वुडन प्लॅटफॉर्मवरती आपण गरबाचा लाभ घेऊ शकतो.
यावेळेस सगळी गाणारी टीम बदललेली आहे, त्याविषयी
नाही, ते सगळी प्लेबॅक सिंगर आहे, म्हणजे श्रीराम अय्यर आपला आहे, कविता निकम आहे. ते गुजराती आणि मराठी दोन्ही शो, हिंदी, गुजराती, मराठी, त्याच्या पूर्ण बॅलन्स राहणार. म्हणजे गुजरातवरून आपण तेजदान गढवीला बोलवलेलं आहे. आपले कविता निकम मराठी आर्टिस्ट आहे, श्रीराम अय्यर मराठी आहे, अंबर देसाई म्हणून, म्हणजे एकदम चांगला कार्यक्रम आहे.
ठाणेकर नागरिकांनी अवश्य या रासगरबाला यावं. जर ते आले नाहीत तर काहीतरी मिस करतील, असं देखील जितेंद्र मेहता यांचं म्हणणं आहे. स्वर्गीय मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकण्यात आल्याने शिवाजी पार्क परिसरात काहीशी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. अज्ञात व्यक्तीने मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकला होता. त्यामुळे शिवसैनिक चांगले संतप्त झाले होते. यावर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया दिली आहे. घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. पोलिसांनी कठोर कारवाई करून गुन्हेगाराला शोधावं. मात्र या घटनेचा आधार घेऊन सत्ताधाऱ्यांवर खापर फोडणं, टीका करणं निषेधार्ह आहे. जी व्यक्ती राजकारणात नव्हती त्यांना राजकारणात ओढणं ही खेदजनक बाब आहे, असं देखील श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे.
हे बघा, ज्याने कोणी अशा पद्धतीचं कृत्य केलं आहे ते निषेधात्मक आहे आणि यावरती पोलिसांनी कठोर कारवाई करावी, त्या गुन्हेगाराला शोधावा अशी मागणी शिवसेनेतर्फे आम्ही या ठिकाणी करीत आहोत आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. परंतु या घटनेचा संदर्भ घेऊन इतरांवरती, सत्ताधाऱ्यांवरती खापर फोडणं, त्यांच्यावर टीका करणं हे सुद्धा निषेधात्मक आहे. जी व्यक्ती कधीही राजकारणात नव्हती, राजकारणाशी संबंधित नव्हती, त्यांचा आधार घेऊन राजकारण करणं, विरोधकांवर टीका करणं अत्यंत खेदजनक बाब आहे आणि अत्यंत दुर्भाग्यपूर्ण अशी बाब आहे.
दरम्यान स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकणाऱ्या आरोपीला 24 तासात अटक करा, अन्यथा त्याची प्रतिक्रिया उमटेल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिला आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा शुभारंभ आज ठाण्यात झाला. या अभियानांतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत महिला आणि बालकांसाठी आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन देशभरात एकाच वेळी सकाळी 11 वाजता झालं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्घाटनपर भाषणाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. ठाणे येथे कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर आदी उपस्थित होते. या उपक्रमातून महिला आणि बालकांच्या आरोग्याबाबत जनजागृती होण्यास तसंच सर्वसमावेशक आरोग्य तपासण्या करण्यास मोठ्या प्रमाणात मदत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Ghodbundar मार्गावर गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने वाहतूक कोंडी होत असून त्यामुळे संतप्त झालेल्या घोडबंदरवासियांकडून सातत्याने आंदोलनं करण्यात येत आहेत. त्यातच या मार्गावर मुख्य आणि सेवा रस्ते जोडणीचे काम सुरू असून त्यामुळे अपघातांची भीती देखील आहे. हे काम थांबवण्याची मागणी नागरिकांकडून सातत्याने होते आहे. 2 दिवसांपूर्वी आमदार संजय केळकर यांनी MMRDA अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीत नागरिकांनी या प्रकल्पाबाबत आक्रोश व्यक्त केला आहे. त्यापाठोपाठ आता माजी खासदार राजन विचारे यांनी देखील या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून सेवा रस्ता विलिनीकरण काम तात्काळ थांबवा, नाहीतर ठाणेकरांच्या उद्रेकाला सामोरं जा, असा इशारा दिला आहे.
राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता राज्य सरकारला 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. मात्र ही मुदत आता संपत आली असून एकाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक संपन्न झालेली नाही. निवडणूक पार पडली नाही. या संदर्भात मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळेस न्यायालयाने राज्य सरकारला निवडणूक प्रक्रियेतील विलंबाविषयी जाब विचारला, तेव्हा राज्य सरकारने आपली बाजू मांडली. न्यायालयाने आता राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 31 जानेवारी 2026 पर्यंतची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता 31 जानेवारीपर्यंत राज्य निवडणूक आयोगाला सर्व महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेऊन त्यांचा निकाल जाहीर करावा लागणार आहे. त्यामुळे या निर्णयामुळे ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासह रखडलेल्या महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आज या अभियानाला ठाणे शहरामध्ये सुरुवात झाली. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे ठाणे अध्यक्ष श्री संदीप लेले, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या जन्मदिनाच्या निमित्ताने त्यांना अधिक ऊर्जा मिळावी काम करण्यासाठी, असं तर ते 24 तासापैकी 18 तास काम करतायत. देशात आणि देशाच्या बाहेर असणारी जी संकटं आहेत, या संकटांना सामोरं जाण्याची शक्ती ही या देशातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकांच्या शुभाशीर्वादातून मिळावी, या भावनेतून प्रत्येक जण हा सेवाभावी उपक्रम जे आहेत ते उपक्रम हे सातत्याने करताना दिसतो आहे. आज ठाणे शहर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रक्तदान शिबिराच्या माध्यमातून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. 2 ऑक्टोबरपर्यंत वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून हा पंधरवडा ठाणे शहर
आज भारताचे पंतप्रधान व विश्वनेते माननीय नरेंद्रजी मोदी यांचा आज 75वा वाढदिवस आहे. त्यामुळे आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंती या पंधरवड्यामध्ये सेवा पंधरवडा म्हणून हा साजरा केला जाणार आहे. विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये, युवा दौड आहे, रोजगाराचे कार्यक्रम आहेत, आरोग्य शिबिर आहेत, स्वच्छता मोहीम आहे, ब्लड डोनेशन कॅम्प आहे. आता या ठिकाणी या खोपटच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आम्ही जैन फाउंडेशन आणि भाजपातर्फे स्वच्छता आपलं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 10 ते दुपारी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर होणार आहे आणि 75वा वाढदिवसानंतर कमीत कमी 75 रक्त पिशव्या असा उपक्रम आहे. नुकताच आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या जन्मदिनानिमित्त अख्ख्या महाराष्ट्रात जवळजवळ 87,000 बाटल्या जमा केल्या होत्या आणि त्यामुळे यावेळेला आम्ही जिल्ह्याला एक एक कार्यक्रम देऊन 75व्या जन्मदिनाला 75 पिशव्या हा उपक्रम हाती घेतला आहे.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून 17 सप्टेंबर आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनापासून ते 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री यापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून सेवा पंधरवड्याचे आयोजन केले आहे आणि त्या सेवा पंधरवड्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आपण आयोजन करतो आहे. त्याची सुरुवात आज आपण भाजप कार्यालय खोपट येथे भव्य अशा रक्तदान शिबिराने करतोय. त्याच्यात आपण 75 साधारणतः आपण त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 75 रक्तदात्यांचं हे करून आपण ब्लड डोनेशन कॅम्प करणार आहोत. कारण ह्यापूर्वी देखील आपण मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर ठाण्यात आयोजित केले होते. त्याचप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. त्याच्यात 21 सप्टेंबरला नमो युवा रन असेल, त्याचबरोबर 21 सप्टेंबरला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.